ज्या Congress नी धनंजय मुंडेंना चुचकारण्याचा प्रयत्न केला, मला असं वाटतं की अजूनही Beed जिल्ह्यामध्ये Congress ची तेवढी ताकद नाही आहे. मराठा आरक्षणाचा फॅक्टर अजूनही विधानसभा निवडणुकीवर काम करेल असं वाटतं. अत्यंत चुरशीची लढत Parali विधानसभा असेल हे नक्की. मराठा आरक्षणाचा प्रश्न न सुटल्यामुळे एक मोठ्या प्रमाणामधलं एक जनभावनेची जी विरोधाची लाट आहे ना, ती भाजपच्या विरोधात आहे. ह्या मधल्या काळामध्ये जी पक्षफुटी आणि या सगळ्या गोष्टी झाल्या त्याचा खूप चांगला फायदा महाविकास आघाडीला Marathwada मध्ये झालेला आहे. पण आत्ता पहिला शत्रू मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून कोण वाटतो तर भाजप आहे.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या Hyper लोकलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत Parali विधानसभा मतदारसंघाबद्दल. निमित्त आहे Congress चे जिल्हाध्यक्ष राजासाहेब देशमुख यांनी परळीतून विधानसभा लढवणार अशी घोषणा केली आहे. याच पार्श्वभूमीवर आपण Parali, Beed आणि Marathwada चं एकंदरीत राजकारण जाणून घेणार आहोत. याच विषयावर आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत सकाळचे निवासी संपादक दयानंद माने सर. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं. सर, पहिलाच प्रश्न, धनंजय मुंडेंना आव्हान उभं करू शकेल इतकी Congress मध्ये खरंच ताकद आहे का?
Marathwada मध्ये सध्याच्या सत्ताधारी पक्षातला जो एक प्रमुख चेहरा म्हणून धनंजय मुंडेंना ओळखलं जातं आणि Dhananjay Munde राज्याच्या राजकारणामध्ये पण एक चांगलं व्यक्तिमत्व किंवा एक केंद्री केंद्रित असलेलं व्यक्तिमत्व अशी त्यांची एक ओळख आहे. राज्यातल्या मंत्रिमंडळातला एक महत्त्वाचा चेहरा ज्याला म्हणू अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व आहे. आणि धनंजय मुंडेंची राजकारणामध्ये जी ओळख निर्माण झालेली आहे ती एक संघर्षातून पुढे आलेला नेता अशा पद्धतीने राहिलेली आहे. आणि राज्याच्या राज्याच्या राजकारणामध्ये किंवा राज्याच्या ह्याच्यामध्ये Parali विधानसभा हे ज्याला चुरशीची लढत म्हणू राज्यातली अशा पद्धतीची ती लक्षवेधी लढत राहील असं मला वाटते. पण ज्या Congress नी धनंजय मुंडेंना चुचकारण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना हे करायचा प्रयत्न केला, मला असं वाटतं की अजूनही Beed जिल्ह्यामध्ये Congress ची तेवढी ताकद नाही आहे की Dhananjay Munde किंवा मुंडे भगिनींच्या विरोधात ताकद लढवावी अशा पद्धतीची Congress ची ताकद अजूनही तरी Beed जिल्ह्यामध्ये नाही आहे.
सर, Beed जिल्ह्यामध्ये असेल किंवा एकंदरीत Parali विधानसभा मतदारसंघात असेल, तिथे शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, भाजपसारखा प्रबळ पक्ष आहे, शिवसेनेचं पण प्राबल्य एकंदरीतच Marathwada त आहे. अशा वेळी Congress नं Parali विधानसभा मतदारसंघावर दावा करणं, याच्या मागे Congress चा काय मनसूबा आहे नक्की?
लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर Congress ला ज्या तेरा जागा आणि सांगलीची एक जागा अशा चौदा जागा लोकसभेला Congress ला मिळाल्यानंतर Congress चं बळ मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि आपल्याला सगळ्याला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीनं Congress सगळीकडे रिॲक्ट झालेली आहे असं मला वाटतं. कारण Congress म्हणजे रा आपल्या आघाडीच्या पक्षामध्ये सुद्धा राज्य म्हणजे देश पातळीपासून राज्य पातळीपर्यंत राष्ट्रीय पक्ष म्हणून Congress आणि भाजप यांच्या भोवती केंद्रित चाललेली ह्या आघाड्या आहेत. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, महायुतीमध्ये भाजप केंद्रित, भाजपच्या नेतृत्वाखाली महायुती असं आहे, तर महाविकास आघाडीसुद्धा Congress च्या नेतृत्वाखालची महाविकास आघाडी, असं साधारणपणे दोन राजकीय समीकरणांमध्ये ह्या लढाई आहेत. तर त्यामुळे आत्ता जी लोकसभा निवडणुकीनंतर प्रत्येक जाग प्रत्येक ठिकाणी आपण दावा करायचा, त्याच्यातून किती जागा आपल्याला मिळतील ना मिळतील हा भाग आहे, पण प्रत्येक ठिकाणी आपल्या पक्षाने दावा करून ठेवायचा आणि त्या ठिकाणी मग आपण त्या स्पर्धेत असावं. मला वाटतं की त्या राजकारणाचा तो भाग असावा की आपण क्लेम करायचा, जागा मिळेल ना मिळेल हा पुढे आघाडीचा प्रश्न आहे, आघाडी आपल्याला ती जागा देईल ना देईल. पण अलीकडच्या काळात बघता त्या जिल्ह्यामध्ये Congress पेक्षा राष्ट्रवादी Congress त्या जिल्ह्यामध्ये स्ट्रॉंग आहे. राष्ट्रवादी Congress चा दावा आपण एक वेळ मान्य करू शकलो असतो, मात्र Congress चा दावा थोडासा मला वाटतं की जास्त त्यांची ताकद कमी आणि जास्त दावा अशा पद्धतीचा आहे असं मला वाटतं.
सर, लोकसभेला Marathwada मध्ये महायुतीला दारुण पराभव पत्करावा लागला. Beed मतदारसंघामध्येही महायुतीचा पराभव झाला. Pankaja Munde तिथे मराठा उमेदवाराकडून पराभूत झाल्या. अशा वेळी लोकसभेला जे चित्र दिसलं ते चित्र आपल्याला विधानसभेला दिसेल का?
मला असं वाटतं की विधानसभा फार लांब नाही आहे. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर सहा महिन्याच्या काळात विधानसभा येत आहेत. एकोणीसलाही आपण बघितलं आणि आत्ताही तसंच होणार आहे. निवडणुका वेळेवर होतील आणि फॅक्टर काम करेल. मराठा आरक्षणाचा फॅक्टर अजूनही विधानसभा निवडणुकीवर काम करेल असं वाटतंय. म्हणजे आत्ता Marathwada मध्ये शांतता फेरीच्या नावाने मनोज जरांगेंनी केलेल्या ज्या फेऱ्या होत्या Marathwada मध्ये, आणि आता Marathwada च्या बाहेर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरपासून ते यात्रा सुरू करतायत आणि पूर्ण पश्चिम महाराष्ट्र फिरून ते नाशिकला त्याचा समारोप करणार आहेत. तर अशा पद्धतीनं सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर आणि नाशिक अशा पद्धतीनं दुसऱ्या यात्रेचा दुसरा टप्पा जरांगेंचा होतो. या काळामध्ये पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या निमित्तानं महाराष्ट्र ढवळून निघेल असं मला वाटतं. त्यामुळे निवडणुकीपर्यंत हा मुद्दा कायम राहणार आहे मराठा, आणि त्याच्या जोडीनं मरा ओबीसी आरक्षणाचा मुद्दासुद्धा हे होईल, कारण ती रिॲक्शनरी ॲजिटेशन आहे ओबीसी आरक्षण म्हणजे.
सर, लोकसभा निवडणुकीचा जर आपण विचार केला तर भाजपची पिछेहाट झाली आहे Marathwada मध्ये आणि भाजपचा आपण जो म्हणतोय माधव फॅक्टर जो म्हणतोय तो कुठे काम करण्याचा झालाय का आणि बी जे पीला Marathwada मध्ये नव्या स्ट्रॅटेजीची गरज आहे का?
नक्कीच बी जे पीला नव्या स्ट्रॅटेजीची तर म्हणजे खरं म्हणजे गरज नाही आहे, कारण त्यांनी बेसिक काम करून ठेवलेलं आहे. निवडणुकांच्या टक्केवारी म बाबतीत विचार केला तर भाजपला टक्केवारीमध्ये कमी काही नाही आहे, जागांच्या बाबतीत ते फरक पडलेला आहे. मात्र Marathwada मध्ये ज्या आठ जागा आहेत त्या आठपैकी सात जागा महाविकास आघाडीला आहेत आणि त्यातल्या एकच जागा फक्त संभाजीनगरची जी जागा आहे ती फक्त महायुतीला आहे. तीसुद्धा संभाजी संदीपान भुमरे हे मराठा उमेदवार असल्यामुळे त्यांना तो फायदा झालेला आहे, नाहीतर Marathwada मध्ये महायुतीचा पूर्ण सफाया झाला असता. आणि तीच परिस्थिती आता भविष्यामध्ये जर त्याच्या म्हणजे आता लोकसभेला म्हणजे विधानसभेला दोन महिन्याचा कार्यकाळ आहे, तर लोकसभेच्या पराभवातून शहाणं होऊन भाजपने थोड्याशा काही स्ट्रॅटेजीज बदलल्या विशेषतः मरा आणि काय झाले, सत्ता असल्यामुळे आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न न सुटल्यामुळे एक मोठ्या प्रमाणामधलं एक जनभावनेची जी विरोधाची लाट आहे ना ती भाजपच्या विरोधात आहे. त्याच्यावर आत्ता हे नेतृत्व कसं काम करते त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहे. विशेषतः Congress च्या बाबतीमध्ये विलासराव देशमुखांचा लातूर जिल्हा आणि शंकरराव चव्हाण अशोकराव च चव्हाणांचा नांदेड जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा Congress बळकट झालेली आहे. म्हणजे लोकसभेमध्ये शिवाजीराव काळगे लातूरला आणि तिकडे वसंतराव चव्हाण नांदेडला निवडून आलेले आहेत आणि जालन्यामध्ये रावसाहेब दानवेंसारखा माणूस पराभूत झालेला आहे आणि त्या ठिकाणी कल्याणराव काळे आलेले आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी Congress ला एक पण जागा नव्हती त्या ठिकाणी तीन जागा Congress ला मिळालेल्या आहेत, तीन जागा Uddhav Thackeray मिळालेल्या आहेत. तर ह्या मधल्या काळामध्ये जी पक्षफुटी आणि या सगळ्या गोष्टी झाल्या त्याचा खूप चांगला फायदा महाविकास आघाडीला Marathwada मध्ये झालेला आहे. एक प्रकारे सत्ता सत्य सत्ताधारी सत्तेवर बसलेले जे भाजप नेतृत्वाखालील जे महायुती आहे त्यांना एक चपराक Marathwada ने दिलेली आहे असं मला वाटतं.
सर, तुम्ही मा मगाशी म्हणालात की Marathwada आंदोलनाचा प्रदेश आहे, संघर्षाचा प्रदेश आहे. सध्या मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न चिघळलेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याचा केंद्रबिंदू पुन्हा एकदा Marathwada च ठरतोय. तर या आंदोलनाचा आणि या संघर्षाचा फायदा नक्की कुठल्या राजकीय पक्षाला होईल असं तुम्हाला वाटतंय?
बघा तुम्ही म्हणजे मराठा मराठा ह्या हा जो समाज आहे हा पूर्ण महाराष्ट्रभर विशेषतः Marathwada मध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक राजकीय जागृत राजकीय समाज असलेला समाज आहे तो आणि त्या समाजाला अनेक दिवसांपासून आरक्षण मिळत नाही ही जी म्हणजे जी भावना आहे, विशेषतः मराठा समाजामध्ये सुद्धा जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर एक श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा अशी एक फळी झालेली आहे. मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये समाज हा सध्या तरी जरांगे पाटील यांच्या बाजूने आहे. ज्याला आपण श्रीमंत मराठा म्हणू किंवा प्रस्थापित मराठा नेतृत्व म्हणू ते सगळ्याच राजकीय पक्षामध्ये विभागलेलं आहे. म्हणजे भाजपमध्ये मराठा नेतृत्व आहे, रावसाहेब पाटील दानवेंच्या रूपानं असेल, संभाजी पाटील निलंगेकरांच्या रूपानं Marathwada तलं नेतृत्व असेल, आणखी काही आमदार मंडळी जरा त्या भागामध्ये त्यांचं वर्चस्व अशा पद्धतीचे मराठा नेतृत्व भाजपमध्ये मग आहे, Congress मध्ये पण त्या पद्धतीचं नेतृत्व आहे आणि राष्ट्रवादी तर मराठा समाजाचा पक्ष अशी त्याची ओळख आणि त्यामुळं Congress, राष्ट्रवादी आणि भाजप आणि शिवसेनेमध्ये सुद्धा काही प्रमाणात, तर अशा सगळ्याच राजकीय पक्षामध्ये मराठा हे आहे. पण नेमका या सगळ्या गोष्टींचा फायदा कुणाला मिळतो? सत्तेवर असल्यामुळे आणि विशेषतः devendra fadnavis मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाची घोषणा झाली, मात्र ते आरक्षण पुढे उच्च न्यायालयामध्ये काय सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. हा एक रोष जो आहे तो सध्या तरी म्हणजे पहिला कल्प्रिट किंवा पहिला पहिला आरोपी कोण असेल तर भाजप त्यांच्या समोरचा आहे सध्या तरी. भलेही कदाचित भाजप तिथून सरकल्यानंतर कदाचित राष्ट्रवादी किंवा Congress असू शकेल, पण आत्ता पहिला शत्रू मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून कोण वाटतो तर भाजप आहे. आणखी ती जी ती प्रतिमा त्यांची लोकसभेत तयार झालेली आहे भाजपची, ती आणखी पुसली गेली नाही. आत्ता अलीकडच्या काळामध्ये काही प्रयत्न जर सरकारकडून झाले चांगल्या पद्धतीनं किंवा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला चांगल्या पद्धतीनं जर हाताळलं तर मला असं वाटतं की पुन्हा एकदा संधी भाजपला मिळू शकते, मात्र ती फार कमी आहे असं मला वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न, याच पार्श्वभूमीवर एक Hyper local प्रश्न असा की Parali विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा ओबीसी ओबीसी जो आरक्षणाचा जो प्रश्न होता, जो संघर्ष होता, तो लोकसभेत आपण जो बघितला Beed लोकसभा मतदारसंघामध्ये तो टोकाला पोहोचला होता. तसंच काहीसं चित्र विधानसभेला असेल का?
तसं चित्र जरी असलं तरी मला असं वाटतं की Dhananjay Munde आणि Pankaja Munde हे दोन्ही भावंड सध्या एका ह्याच्यावर आहेत. मागच्या वेळेला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे विरुद्ध Pankaja Munde अशी दोन दोन चुलत भावांमधली लढत राज्यभर गाजली आणि ती लढत धनंजय मुंडेंनी जिंकली. म्हणजे एकाच समाजामधल्या दोन प्रतिष्ठित अशा उमेदवारांमधली आणि एकाच घराण्यातल्या उमेदवारांमध्ये ती लढत होती. आता यावेळेचा आयाम असा असणार आहे की Dhananjay Munde आणि Pankaja Munde एकाच बाजूला आहेत आणि त्या ठिकाणी उमेदवार कोण दिला जाईल, Congress असेल किंवा महा महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असेल. विशेषतः मला असं वाटतं की ज्या ठिकाणी जो पक्ष स्ट्रॉंग असेल त्याला त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल, तर ती उमेदवारी कुणाला मिळते त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत असं मला वाटते. मात्र अत्यंत चुरशीची लढत Parali विधानसभा असेल हे नक्की.
सर, तुमच्या या विश्लेषणातून आम्ही Parali, Beed आणि Marathwada चे Marathwada च्या राजकारणाबद्दल जाणून घेतलं. खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. मित्रांनो, तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि महत्त्वाचं आवाहन, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.